shreeswamisamarth. स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. तर मी आज तुम्हाला गुरुवारची एक अशी सेवा सांगणार आहे की ज्यामुळे आपलं कितीही कर्ज असो ते कर्ज नक्कीच दूर होईल. भरपूर वेळा आपल्या घरामध्ये आर्थिक टंचाई देखील जाणवत असते. पैसा हा येत नाही, आला तर तो स्थिर राहत नाही, अगदी कुठेतरी वायफळ खर्च होऊन जातो. जिथे पैसा खर्च करण्याची गरज देखील नसते अशा ठिकाणी आपला पैसा खर्च होऊन जातो. तसेच भरपूर वेळा आपण मेहनत घेऊन देखील आपल्याला त्याचा मोबदला देखील मिळत नाही, पाहिजे तसे पैसे हे मिळत नाही. कारण की आजकाल पैसा हा कुणाला नसतो, प्रत्येकाला पैसा हा हवाच असतो. कारण की आपल्या मूलभूत गरजा पैशाशिवाय अपुऱ्याच आहे. मग मेहनत घेऊन देखील आपल्याला जर पाहिजे तसं फळ मिळत नसेल तर आपण हा उपाय, ही सेवा आवर्जून करावी. कारण की आपण जेव्हा स्वामी महाराजांची, श्री दत्त महाराजांची सेवा करत असतो ना, त्या सेवेचं फळ हे आपल्याला निश्चितच मिळत असतं. पण कधी जर आपल्याला आपण सेवा करून देखील आपल्याला त्याचं फळ मिळालं नाही तर आपण बिलकुलही नाराज व्हायचं नाही. कारण की कधीतरी देवाला तुम्ही मागता त्याच्यापेक्षाही चांगलं द्यायचं असेल किंवा कधीतरी असं होतं की तुम्ही जे मागता ते कदाचित पुढे जाऊन तुमच्यासाठी चांगलं नसेल म्हणून देव तुम्हाला ती गोष्ट देत नाही. पण स्वामी महाराज कधीच आपल्याला रिकाम्या हाती पाठवत नाही हे लक्षात ठेवा. तेव्हा तुम्ही हा उपाय, ही सेवा आवर्जून मनोभावे करायची आहे. मग आपल्याला ही सेवा गुरुवारीच करायची आहे. गुरुवार हा श्री स्वामी समर्थ महाराजांचा, श्री दत्तगुरू महाराजांचा वार आहे. त्यामुळेच याच दिवशी आपल्याला ही सेवा करायची आहे. आपल्याला गुरुचरित्रमधला एक अध्याय वाचायचा आहे आणि तो अध्याय कसा वाचायचा, कशा प्रकारे वाचायचा ही सर्व माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. पण ही सर्व माहिती जाणून घेण्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. आपल्याला गुरुवारी औदुंबराच्या झाडाखाली बसून गुरुचरित्रामधील हा अध्याय वाचायचा आहे. तर आता तुम्ही म्हणशाल की औदुंबराचेच वृक्ष का? तर साक्षात दत्त निवास असलेला पवित्र वृक्ष म्हणून औदुंबराची ख्याती आहे. 21 गुणांनी परिपूर्ण औदुंबर वृक्षाखाली सद्गुरू माऊली दत्तांनी साधना केली होती. औदुंबराला भूतलावरील कल्पवृक्ष म्हणतात, कारण प्रभू विष्णूंनी औदुंबराला आशीर्वाद दिला आहे की याला सदैव फळे येतील. तसेच या झाडाचे पूजन व भक्तीने सर्व मनोकामना पूर्ण होतील. या झाडाचे दर्शन केल्याने उग्रता शांत होईल. या झाडाच्या नियमित प्रदक्षिणा घातल्याने अपत्यप्राप्ती देखील होईल. औदुंबराच्या सेवेने जन्मजन्मांतरीची पापे देखील नष्ट होतात व इच्छित फलप्राप्ती देखील होते. औदुंबर वृक्षाखाली बसून निर्मळ मनाने जप केल्याने अनंत गुणांनी त्याची फळे मिळतात. औदुंबर वृक्षातळी निर्मळ मनाने एकचित्ताने एकादशनी रुद्र केला असता अतिरुद्र केल्याचे फळ देखील मिळते. औदुंबराच्या मंदगतीने प्रदक्षिणा केल्यावर खूप पुण्य पदरी पडतं. या झाडाच्या 1 लक्ष प्रदक्षिणा केल्याने कुष्ठरोग सारखे भयंकर रोग देखील दूर होतात. औदुंबराच्या सावलीत जपानुष्ठान केल्याने आध्यात्मिक ज्ञानाची प्राप्ती होते आणि जपाचे अनंतपटीने फळ मिळते. औदुंबराखाली पाणी ठेवून त्या पाण्याने स्नान केल्याने भागीरथी नदीत स्नान केल्याचे पुण्यफळ मिळते. औदुंबराची सेवा केल्याने धनधान्य, संपत्ती, आरोग्य व सर्व प्रकारचे ऐश्वर प्राप्त होते. तर आता तुम्हाला समजलेच असेल की औदुंबर वृक्षाचे किती महत्त्व आहे. म्हणूनच आपल्याला या औदुंबर वृक्षाखालीच बसून गुरुचरित्रामधील या अध्यायाचे पठण करायचे आहे. तुम्हाला जर हा अध्याय पठण करणे शक्य नसेल तर तुम्ही श्रवण देखील करू शकता. तर आपल्याला गुरुचरित्रमधला 18वा अध्याय हा पठण करायचा आहे. मग तुम्हाला जिथे पण तुमच्या जवळ औदुंबराचे झाड असेल तिथे आपण जायचे आहे. भरपूर वेळा जिथे पाण्याचा वास असतो तिथे औदुंबराचे वृक्ष हे असतेच. तसेच जर तुम्ही स्वामी महाराजांच्या केंद्रात जात असाल तर तिथे देखील औदुंबर वृक्ष हा असतोच. मग तुम्ही तिथे देखील पठण करू शकता किंवा तुमच्याजवळ कुठेही औदुंबराचे वृक्ष असेल तर तिथे तुम्ही पठण केलं तरी पण चालेल. आपल्याला गुरुचरित्रामधील हा 18वा अध्याय आपल्याला 11 वेळेस म्हणायचा आहे. तुम्हाला यासाठी जास्त वेळ देखील लागणार नाही आणि जर तुम्हाला म्हणणे शक्य नसेल तर तुम्ही यूट्यूबवरती देखील गुरुचरित्रमधील 18वा अध्याय लावून देऊ शकता आणि तो तिथे बसून तुम्ही श्रवण देखील करू शकता. पण हे सर्व करण्याच्या अगोदर आपल्याला औदुंबर वृक्षाखाली बसायचे आहे. तसेच तुम्हाला पूजा करायची आहे, प्रार्थना करायची आहे की माझ्या आयुष्यातील अडचणी, अडथळे, संकटे हे दूर होऊ दे. तुमचं जे काही कर्ज असेल त्याबद्दल देखील तुम्ही दत्त महाराजांना सांगायचे आहे आणि ते लवकरात लवकर मिटू दे, दूर होऊ दे यासाठी प्रार्थना करायची आहे. किंवा भरपूर वेळा आर्थिक टंचाई असेल तर ती आर्थिक टंचाई दूर होऊ दे यासाठी देखील तुम्ही मनोकामना करायची आहे. आपण तिथे जेव्हा पूजा करत असतो तेव्हा आपण एक दिवा देखील लावायचा आहे. मग तुम्ही शुद्ध तुपाचा दिवा लावू शकता किंवा अगदी तुम्ही तिळाचं तेल किंवा मोहरीचं तेल टाकून दिवा लावला तरी पण चालेल. कारण की दत्त महाराज आपली मोडकी तोडकी सेवा का होईना पण ती सेवा स्वीकारत असतात. त्यामुळे आपण फक्त मनोभावे ही सेवा करायची आहे. आपण मनात वाईट विचार देखील आणायचा नाही की हे केल्यामुळे खरंच आपल्याला आपले कर्ज फिटेल का, घरामध्ये पैसा येईल का, असा विचार देखील मनात आणायचा नाही. फक्त आपण सेवा करत राहायचं, आपल्याला त्याचे फळ हे निश्चितच मिळणार आहे. मग तुम्ही गुरुचरित्रमधील 18वा अध्याय तिथेच बसून 11 वेळा म्हणायचा आहे किंवा श्रवण करायचं आहे. आपल्याला असे 11 गुरुवार करायचे आहे. तुम्ही जर 11 गुरुवार केले तर तुमचे कर्ज हे नक्कीच फिटेल. कारण की 11 गुरुवार आपण स्वामींचे देखील 11 गुरुवार ही करत असतो. 11 गुरुवार करायचं कारण असं की आपण जी काही अगोदर सेवा करत असतो ती सेवा आपल्या कर्मांमध्येच निघून जाते. मग आपण जे काही आपल्या हातून वाईट गोष्टी घडलेल्या असतील त्या दूर होण्यासाठीच आपले अगोदरचे गुरुवार हे निघून जातात. मग जेव्हा तुमचे 11 गुरुवार पूर्ण होतील तेव्हा तुम्हाला त्या सेवेचं फळ मिळणार आहे.
एवढं लक्षात ठेवा की आपल्या आईवडिलांनी जे सेवा केलेली आहे त्याचं पुण्यफळ हे आपल्याला मिळत असतं आणि आपण जी सेवा करणार आहोत त्याचं पुण्यफळ हे आपल्या मुलांना मिळत असतं. त्यामुळे कधीही सेवा करायला विसरायचं नाही. आपण जेव्हा सेवा करू तेव्हाच आपल्याला फळ हे मिळणार असतं. मग ही सेवा कोणी पण करू शकते. घरातील अगदी तुमचं लहान मुलगा असेल तो देखील ही सेवा करू शकता किंवा आजी आजोबा असतील ती देखील ही सेवा करू शकता. फक्त जेव्हा मासिक धर्म असेल तेव्हा आपल्याला ही सेवा करायची नाही. तसेच जेव्हा सूतक असेल त्या काळामध्ये देखील आपण ही सेवा करायची नाही. मग तो गुरुवार आपण सोडून द्यायचा आहे आणि त्याचा पुढचा गुरुवार आपण हा पकडायचा आहे. यामुळे तुमचं अगदी लाखोने कर्ज असेल ते कर्ज देखील दूर होईल. तसेच ज्यांना ही उपाय ही सेवा करणे शक्य नसेल तर त्यांनी आपण जेव्हा पण swami samarth महाराजांच्या केंद्रामध्ये जात असतो तेव्हा आपण पहिल्यांदा गेल्यावरती औदुंबर वृक्षाला 11 प्रदक्षिणा या घालायच्याच आहे. औदुंबर वृक्षाला प्रदक्षिणा घातल्याने आपल्या घरावरती येणारं संकट हे तर दूर होतच, तसेच घरामध्ये सुख शांती आणि समृद्धी देखील नांदते. तुम्हाला जर मुलांच्या बाबत काही अडचणी असतील तर तुम्ही मुलांना औदुंबर वृक्षाला प्रदक्षिणा जरूर घालायला सांगा. नक्कीच त्यांच्या आयुष्यातील सर्व संकटे हे दूर होतील. धन्यवाद.